जूनचा महिना नुकताच सुरू झालेला आहे आणि जूनचा महिना सुरू झाला की लगबग सुरू होते ती कैरीच्या लोणच्याची. पण पहिला पाऊस पडून गेल्याशिवाय तर काही लोणचं घालत नाही, कारण पूर्वापारपासून आपल्या आजी आई असं सांगत आलेली आहे की पहिला पाऊस पडून गेल्यानंतर जे आपण लोणचं घालतो ते वर्षभर तुमचं छान टिकतं. तर 2च दिवसापूर्वी पाऊस पडलेला आहे आणि मी बाजारात जाऊन मस्तपैकी कैऱ्या घेऊन आली. मी कैरीचं लोणचं तर करणारच आहे, पण त्याबरोबर मी करणार आहे तो म्हणजे कैरीचा टक्कू. आणि हा कैरीचा टक्कू जर का तुम्हाला शिकायचा असेल तर मग तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्णपणे पाहायला लागेल. चला तर मग बघूया कैरीचा टक्कू कसा बनवायचा ते. इथे बघणार आहोत कैरीचा टक्कू आणि हा टक्कू आपला वर्षभर टिकतो. तर हा टक्कू करण्यासाठी मी अर्धा किलो कैरी घेतलेली होती. कैरी स्वच्छ धुवून पुसून आणि किसून घेतलेली आहे आणि सालासकट घेतलेली आहे. आणि आता जेव्हा आपण अर्धा किलो कैरी घेतो तेव्हा त्याची जेव्हा किसतो तेव्हा त्याची कोय वगैरे बाजूला पडून साधारणपणे 400 ग्रॅम इतका माझा आता इथे किस पडलेला आहे. तर या 400 ग्रॅम कैरीकरता मी साधारणपणे अर्धा कप इथे मोहरीची डाळ घालते आणि ही मोहरीची डाळ नंतर याच्यात जे जे जिन्नस पडणार आहेत ते मी सगळे भाजून घेतलेले आहेत. भाजायचं कारण असं की याच्यामध्ये हलकंसं जरी पाण्याचं प्रमाण असेल ना तर ते निघून जावं. त्याचप्रमाणे मी इथे घालते ते म्हणजे 1 टेबलस्पून तिखट. आता हे जे 1 टेबलस्पून तिखट आहे हे साधं तिखट आहे, म्हणजे तिखटाला तिखट असं हे तिखट आहे. आणि याच्यामध्ये घालते ते म्हणजे 1 टेबलस्पून भरून हा एकदम असं मस्तपैकी काश्मीरी तिखट, कारण काश्मीरी तिखटानेच आपल्या याला चांगला असा कलर येणार आहे. त्यानंतर इथे आपण घालणार आहोत थोडीशी अशी मेथी दाण्याची पावडर. आता मेथी दाण्याची पावडर पण आपण म्हणजे मेथी भाजून त्याची मिक्सरवरती पूड केली आहे. साधारणपणे अर्धा चमचा आपण घालतोय, जास्त घालायची नाही, नाहीतर मग ते कडवट होण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण इथे घालतोय तो म्हणजे हिंग. हिंग पण आपण साधारणपणे इथे पाव चमचा किंवा थोडासा असा तुम्हाला जर आवडत असेल तर जास्त घालू शकतो. आणि त्यानंतर भाजून घेतलेली हळद. मी सांगितल्याप्रमाणे हे सर्व जिन्नस मी इथे भाजूनच घेतलेले आहे.
आणि सर्वात शेवटी आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे मीठ. आता साधारणपणे मी इथे 1 टेबलस्पून मीठ घालते. जर का तुम्हाला वाटलं की कमी आहे तर तुम्ही अंदाजाने मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता इथे हे तेल आहे, तेलसुद्धा हे चांगलं गरम करून ठेवलेलं आहे आणि गरम करून थंड केल्यानंतरच आपण याचा इथे उपयोग करायचा आहे. तर साधारणपणे मी इथे अर्धा कप तेल घालणार आहे. तेलाचं आणि मिठाचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, कारण खारटपणा किंवा तेलकटपणा हा ज्याचा त्याला ठरवायचा असतो. तर अशा तऱ्हेने हा छुंदा आपला इथे तयार झालेला आहे. हा मी चांगला मिक्स करून घेते आणि साधारणपणे पूर्णपणे चांगला मिक्स झाला की आजच्या आज आपण लगेच हा बरणीत भरायचा नाहीये, एक दिवस हा असाच बाहेर राहू दे. कैरीचा टक्कू तर आपला तयार झालेला आहे आणि आता मी इथे कैरीच्या लोणच्याची तयारी केली आहे. कैरीच्या लोणच्यासाठी स्वच्छ कैरी धुवून त्याच्या फोडी केल्या आहेत, पण या फोडी मी केलेल्या नाही आहेत, तर मला मिस्टरांनी करून दिल्या आहेत, कारण त्यांना प्रत्येक लोणच्याची पहिली फोड आणि शेवटची फोड अशीच सारखी लागते, कारण ते अतिशय पर्टिक्युलर आहेत. आणि दरवर्षी आमच्या घरात हाच वाद होतो, ते म्हणतात यावर्षी लोणचं घालायचं नाही, मी कापून देणार नाही, आणि दरवर्षी मी लोणचा करता कैऱ्या आणताय आणि ते कापून देतात. तर अशा तऱ्हेने त्यांनी या कापून दिलेल्या फोडी आहेत आणि किती एकसारख्या एक आहेत ते तुम्ही बघताय. मग याला मी मीठ, हळद आणि थोडंसं तेल लावून ठेवलेलं होतं आणि साधारणपणे एक 7 ते 8 तास हे कपड्यात बांधून त्याच्यावर जड वजन ठेवलं की जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आणि अशा तऱ्हेने साधारणपणे 2 वाट्या त्यातलं पाणी निघालेलं आहे. आणि आता ह्या फोडी पूर्णपणे कोरड्या झाल्यानंतर मी या लोणच्याला सुरुवात करणार आहे. आणि तुम्हाला जर का हा लोणच्याचा व्हिडिओ पूर्णपणे बघायचा असेल तर ऑलरेडी आमच्या चॅनलवर आहेच, तो तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे इथे मिरच्यांच्या लोणच्याची पण तयारी केलेली आहे. मला मुलं नेहमी म्हणतात, अगं करायला लागली की काय पटापट सगळंच करते. हो, आता मिरचीचं लोणचं पण आहे, टक्कू पण आहे, त्याच्यानंतर आपलं वर्षभराचं कैरीचं साठवणीचं लोणचं आहे आणि जमलं तर साखर आंबा किंवा गुळांबा पण करणार आहे. अशा तऱ्हेने जून महिना सुरू झाला आणि पहिला पाऊस पडून गेला की ही दरवर्षी आमची लोणच्याची मस्तपैकी तयारी झालेली असते आणि हे सगळे प्रकार आम्ही करून टाकतो.